नमस्कार मित्रांनो, व्हिडिओ बनवण्याचं कारण म्हणजे आता दुसऱ्यांचे व्हिडिओ दुसऱ्यांचे पुरावे भरपूर दिले, पण आता स्वतःबद्दल पण काहीतरी बोलावं लागेल, माझ्याबद्दल स्वतःबद्दल, आणि त्याचेही काही पुरावे द्यावे लागतील मला. लोकांनी सांगितलं की पुरावे द्या पुरावे द्या, पण मी सांगितलं होतं लोकांना पुरावे तर भरपूर दिले होते. माझ्या घरची चोरी झालेली आहे आणि व्हिडिओ शूटिंग केलेली आहे डीवायएसपी मान्य गोल्डे साहेबांनी आत असताना पीसीआर मध्ये. ते म्हणले शूटिंग करून घेतली, म्हणलं सर गुन्हा दाखल करा ना, माझ्या घरात असे चोरी झाली म्हणलं, कपाट वगैरे त्यांना दाखवते, म्हणले पीसीआर मध्ये असताना तुमची फिर्याद घेता येत नाही. आता ही गोष्ट मला माहित नाही बरं का, ती वकिलांना विचारावं लागेल की पीसीआर मध्ये असताना माझी फिर्याद घेऊ शकतात का नाही ते. ते मग माझ्या घरच्यांची घ्यायची, कोणाची, माझे वडील भाऊ बहीण कोणाची तर फिर्याद घ्यायची ना, किंवा पोलिसांनी द्यायची. बाकी ठिकाणी पोलीस देतात ना फिर्याद, की तुम्हालाच दाखवलं ना मी, गोल्डे साहेब आले माझ्या घराचा पंचनामा करायला वगैरे, त्यांनी कपाट खोललं, चोरी झालेली आहे त्या ठिकाणी. तर अशा प्रकारे मित्रांनो माझे स्वतःचे पुरावे. आणि दुसरी गोष्ट, माझ्याकडे ते एक पत्र बी आहे, ते दाखवतो मी व्हिडिओ ह्याच्यामध्ये, की माझी बॅग त्या दिवशी एअरपोर्टला आलीच नाही दिल्लीवरून. का नाही आली हो दिल्लीवरून? हा, एअरपोर्टला मी शंभर वेळा फिरलोय आजपर्यंत, तर त्याच्यामध्ये तीन चार गोष्टीच चालत नाहीत. ते नारळ, सिगरेट, पॉवर बँक आणि अजून मला वाटते लायटर वगैरे, असं एक चारच गोष्टी माझ्या ह्याच्याने तर आपल्या त्या बॅगमध्ये चालत नाहीत. तर मी काही सिगरेट पित नाही, पिली कधी तर ते बाहेरच्या बाहेर पाणीपुरीवर कधी तर. आणि दुसरी गोष्ट नारळ ठेवायचा काही संबंधच नाही. तिसरी गोष्ट मी काय पॉवर बँक कधी ठेवत नाही, दोन दोन मोबाईल माझे फुल रिचार्ज असतात, आणि ठेवलं तरी ते मी घरी ठेवून ना, मला शंभर वेळेस प्रवास केल्यानंतर मला माहित नाही का बॅगेत ठेवायचं का नाही. चौथी गोष्ट काय तर ना झाले वाटतं नारळ वगैरे सगळं झालं. आणि पेट्रोल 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 काय मी एअरपोर्टहून घेऊन जाणार आहे का? ज्यांना आता जे एअरपोर्टनं फिरतात त्यांना सगळ्यांना माहिती आहे काय गोष्टी अलाउड आहेत ना. मग माझी बॅग का नाही आली दिल्लीहून पुण्याच्या एअरपोर्टला? कारण सगळ्यांना कळालं की त्या बॅगेत काहीतरी पुरावे आहेत. दुसरी गोष्ट, माझ्याच घरची चोरी का व्हावी हो? त्याच्यावरती एफ I R नाही घेतला अजून, का नाही घेतला? घ्या ना पोलिसांचा एफ I R. फिर्यादी पोलिसांनी पहिली घटना बघितली ना, कायद्यामध्ये आहे ना, मग त्यांचा एफ I R घ्या. तर ते घेतला नाही मित्रांनो, ठीक आहे. मग त्याच्यानंतर आता मी माझ्या ह्याच्या येतो, माझ्या मुद्द्यावरती येतो. निखिल निखिल गुप्ताजी हा यांनी एक केलं होतं, थोडं जवळून दाखवा बाबूराव. एक काम करा, हे बघा, असं असं त्यांनी हे केलं, दिसते का आपल्याला? आपल्या अधीनस्थ कार्यरत पोलीस उपनिरीक्षक रणजीत कासले यांची चौकशी करून अहवाल चोवीस तासात सादर करण्याबाबत, बरोबर, की अधीनस्थ कार्यरत पोलीस उपनिरीक्षक रणजीत कासले हे परराज्यात जाऊन तेथील लोकांना सायबर फसवणुकीच्या गुन्ह्यात अडकवण्याची भीती दाखवून लोकांमधून पैशाची मागणी करतात व स्वीकारतात, अशी माहिती आमचा मित्र, त्यांचा मित्र मुकेश नाहटा, सुरत गुजरात यांच्याकडून प्राप्त झाली आहे. या प्रकरणाशी निगडीत संबंधित कागदपत्रे सोबत जोडली आहेत. तर अहवाल बरं का, चोवीस तासात की योग्य ती कारवाई, कडक कडक कारवाई करावी. आणि सही बघा, निखिल गुप्ता साहेब, अप्पर पोलीस महासंचालक, कायदा व सुव्यवस्था, जे की मुकेश नाटाचे पार्टनर आहेत. आता निधी टेक्सटाईल आणि राज टेक्सटाईलचे ओनर, जे सगळे प्रॉपर्टी, कुठला I P S अधिकारी स्वतःच्या नावावर प्रॉपर्टी ठेवत नाही, पण ते काढलेत मी कोणाच्या नावावर आहे, कुठे आहे, काय आहे, ते सगळं देणार आहे, सगळे पुरावे भेटतील. आणि दुसरी गोष्ट, फक्त राजीनामा घेतला त्या बीडच्या प्रकरणात. आता मी न्यूज बघितल्या, पोलीस म्हणजे जे तुरुंग अधीक्षकाचे राजीनाम्याने काय होणार आहे? त्या सरकारी नोकरदाराचा राजीनामा घेऊन काय? अहो त्याच्या पाठीमागचे सूत्रधार आका ते आपले म्हणतात ना, ते त्यांच्याप्रमाणे आकाश शोधा ना त्याच्या पाठीमागचा कोण आहे ते, त्यांचा राजीनामा घ्या, त्यांना घ्या, त्या सह आरोपी करा ना गुन्ह्यात. ते करू शकत नाहीत, ते फक्त सगळं दा दाखवतात, मीडियालाही दाखवतात, जनतेलाही दाखवतात आणि आपलं आपलं ते काम चालू आहे. जाऊ द्या, तो विषय आपला नाही, ठीक आहे. त्याच्यानंतर कुणीतरी माझी जबाबदारी घ्यावी ना, मी पुरावे असे असे देईन ना की माझी सिक्युरिटी द्यावी मला. परत पुराव्यासाठी आलो किंवा कशासाठी जर आलो मी तर माझ्यावर हे करतील ना ते, काय म्हणतात त्याला, मोका विक्का लावतील वर्षभर. फक्त हे कोणीतरी माझी चौकशी करा, माझ्या या झालेल्या प्रकरणाची चौकशी करा, कसं सस्पेंड केलं. अरे एक तरी तक्रारदार आहे का? त्यांनी एक महिना झाला शोधत आहेत आज की माझ्या विरुद्ध तक्रारदार, फक्त त्यांना ते दोन दाखवले त्यांनी तक्रारदार तिकडलेच आणि माझ्या विरुद्ध खोटे गुन्हे दाखल केले. गुजरातचा एकही भेटला नाही त्यांना, चार चार वेळा येऊन गेले तिकडे गुजरातमध्ये. इकडं म्हणजे काय, मी काय आता गुजरातमध्ये नाही, गुजरात राज्यात येऊन गेले, ठीक आहे. तर खोटे गुन्हे कशाला दाखल करता? खरं ते काय, माझ्या विरुद्ध कोणाची तक्रार आहे दाखवा, पत्रकार परिषद घ्या किंवा सांगा माझ्या विरुद्ध यांची तक्रार आहे बाबा, यांच्याकडून मी गुजरातमध्ये पैसे घेतले, यांचे दहा कोटी घेतले किंवा बारा कोटी जे काय असतील ते यांचे घेतले. तक्रारदारला आणा ना पुढे, कसे घेतले, कॅशद्वारे घेतले का ऑनलाईन घेतले, काय काय केले दाखवा. मी कसं दाखवलं धनंजय_मुंडे माझ्या ऑनलाईन आले म्हणून, दाखवतो ना पुरावा मी. आणि पुरावा नाही पुरावा नाही, मीडियावाले काय फक्त ते कोणाचे कुठले मीडियावाले आहेत ते मला लक्षात आले आता. ते एक ठराविक मीडिया त्यांचा असतो आणि एक वेगळा असतो मीडिया, त्याच्यामुळे ते मोठ्या मीडियाचे न्यूज तुम्ही बघत जाऊ नका. छोटे छोटे तर असतात बघा ते, जय महाराष्ट्र किंवा टॉप न्यूज वगैरे असे छोटे छोटे मीडिया आता बघत जावा तुम्ही, ती विकलेली नसती छोटी मीडिया. हे मोठी मीडिया सगळी माहिती आहे आम्हाला. आम्ही ज्या ठिकाणी पोलीस स्टेशनला काम करतो ना, दोन दोन हजार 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 रुपये घेऊन जातात, दिवाळी घेऊन जातात, हा मटका हे ते सगळे मीडियावाले सगळ्यांकडून पैसे घेऊन जातात, ते काय मला माहित नाही का, जाऊ दे, तोही विषय नाही आपला. बरं, आता मला सांगितल्याप्रमाणे करतो काही लोकांनी की ठरवा बोलायचं काय आहे काय नाही, झालं ते झालं. आणि एखाद्या तरी विरोधी पक्षाने माझी जबाबदारी घ्यावी ना, येतो महाराष्ट्रात ओपन चॅलेंज आहे, माझ्यावर खोटे गुन्हे दाखल करायचे नाही, मला अटक करायची नाही. नाही जर तीनशे दोनचे पुरावे दिले नाही या पट्ट्याने, कुठं परळी कनेक्शन आणि कुठं बॉयलर मध्ये टाकले, पुराव्यासहित कोणती व्यक्ती मिसिंग आहे आणि कोणती व्यक्ती मिसिंग दाखवलेली आहे, आणि ते बारामती कनेक्शन फार मी सगळं काढून टाकतो मी, नाही तर काढले तर अर्धी मूच काढून हा पट्ट्या महाराष्ट्रात फिरल.
पण माझी जबाबदारी घ्या ना कोणीतरी पुढे येऊन विरोधी पक्षाने, फक्त जबाबदारी घ्या, मला फक्त ही करा, काय म्हणतात त्याला, संरक्षण द्या. बाकी मला काय नोकरीची याची त्याची गरज नाही. मी मी माझा खूप ह्याच्यामध्ये आणि लगेचच येतो मी. हा, खोटे गुन्हे दाखल करणार, मोका लावणार आणि मला कोंडून ठेवणार. किती दिवस माझा आवाज दाबणार? मी मागच्या व्हिडिओत सुद्धा म्हणलेलं आहे की तीनशे दोनशे जरी गुन्हे दाखवले ना तर मी चाळीस दिवसात येऊन करेक्ट कार्यक्रम करणार. आणि या पट्ट्याने जर नाही एक सहा महिने द्या मला, सायबर एक्सपर्ट आहे मी, अशा अशा प्रॉपर्ट्या काढून ठेवतो ना आणि असे असे पुरावे काढून देतो ना तुम्हाला की जे खऱ्या अर्थाने पोलीस खात्यात आहे तो सुद्धा करू शकत नाही, तेवढं काम मी करेन आता. आणि इमानदारी ना, पाठीमागचं जे पहिल्या व्हिडिओच्या अगोदरचं जे काय असेल ते भ्रष्टाचार वगैरे केला असेल तर मी जाहीरपणे सांगितलेलं आहे केला, माझ्यावर गुन्हे सुद्धा दाखल आहेत, एकच गुन्हा दाखल आहे, त्याची शिक्षाही भोगली मी. मी जे जे काही कामं केले त्याची शिक्षा मला दिलेली आहे, पण ही जे काम नाही केलं त्याची का शिक्षा भोगू मी? हा, या मुकेश नाहटाचं दाखवलं ना, असं असते का आदेश असतो का असं? यांच्याकडून प्राप्त झाली माहिती आणि तुम्हाला बारा तासात चोवीस तासात अहवाल द्या. त्या मुकेश नाहटाच्या पत्नीने सांगितले की हा रणजीत कासले बारा तासात सस्पेंड झाला पाहिजे, त्याप्रमाणे ते त्याच्यावर चालले ते. हा, ते लेटर यायला चोवीस तास जाते आणि मला बारा तासात सस्पेंड. काय इन्क्वायरी केली बारा तासात? कोणाच्या अकाउंटला पैसे आले, कुठून आले बघा ना. पाच वर्षापासूनचा माझा सुरतचा मुकेश नाहटा मित्र आहे माझा, त्याचे माझे संबंध आहेत, तर त्याच्या घरचे फोटो राहू शकत नाहीत का माझ्याकडे? त्यामुळे दाखवतो, त्याच्या घरचे फोटो आहेत माझ्याकडे, नाही ते नंतर टाकतो मी त्याच मोबाईलमध्ये ज्यामध्ये ही चालू आहे ते. ठीक आहे. तर व्यवस्थित चौकशी करा ना, एका पोलीस अधिकाऱ्याला तुम्ही सस्पेंड करताय, व्यवस्थित चौकशी करा, कोणाची तक्रार आहे घ्या आणि असा दरोड्याचा गुन्हा दाखल करा ना. मग मी बारा करोड घेतलेत तर असा छोटा गुन्हा का दाखल करताय? सस्पेंड अँड डिसमिस. तुम्हाला वाटलं डिसमिस मी उपाशी मरणार आहे वगैरे, आणि भरपूर करून ठेवलेलं आहे मी. आणि काय मी माझ्या स्वतःच्या नावावर केलं नाही, ते I P S लोक आहेत ना, मंत्री लोक, त्यांच्याही पेक्षा मी पुढचा आहे. कसे व्हाईट मनी ब्लॅक करायचे आणि ब्लॅक मनी व्हाईट करायचे आणि कुणाच्या नावावर प्रॉपर्टी ठेवायची सगळं माहिती आहे. चौकशी कुठपर्यंत होती मला सगळं माहिती आहे. पोलीस खात्यात वीस वर्ष काम केले, नातेवाईक मित्र सगळे जवळचे, सगळ्यांच्या नावाची चौकशी होते प्रॉपर्टीची, त्याच्याही पुढचं आहे मी. मग मला कशाला सांगताय तुम्ही? ठीक आहे, जाऊ द्या. परत आम्ही मुंबई ते सांगत होतो की मी खूप माहिती देईन अजूनही शासनाला आणि फ्रीमध्ये एक रुपया घेणार नाही मी. शासनाला नाही, विरोधी पक्षांनाच देईन मी, कारण माझ्यावर अन्याय ह्या शासनाने केलेला आहे, ह्या गव्हर्नमेंटने केला आहे, ह्या गृहमंत्र्यांनी माझ्यावर अन्याय केलेला आहे. कुठली तरी चौकशी करा ना माझी. बारा तासात मला सस्पेंड आणि डिसमिस डायरेक्ट, विभागीय चौकशी नाही, काय नाही, प्राथमिक चौकशी सुद्धा नाही माझी. एवढी मोठी शिक्षा का मला आणि का भोगायची मी ती? सगळ्याचे वाभाडे काढणार मी तीनशे दोनशे नाही वाभाडे काढले ना, कोणाची कुठं मिसिंग दाखल आहे आणि कशा प्रकारे, जेवढं मला माहिती आहे तेवढं, बाकीच्या तर माहिती घेईनच मी.
ठीक आहे, ते काय बाकीचे काढू अजून मरीन ड्राईव्ह, गिरगाव चौपाटीला काम केले, सांगितलं ना मी वीस ठिकाणी वीस पोलीस स्टेशनला काम केलेले मी. तर मी सगळं मला माहिती आहे कोणाचे कुठं काय छक्के पंजे काय काय सगळं काढा मी या गव्हर्नमेंटचे वाबाडे. आताच माजी मंत्री माजी मंत्री का आताचे मंत्री आहेत दीपक केसरकर, कशा प्रकारे व्हिडिओ काढले माझ्या स्वतःच्या मोबाईलमध्ये होता. तसे भरपूर पुरावे आणि या मोबाईलमध्ये कोणीतरी माझी जबाबदारी घ्यावी विरोधी पक्षाचे यांनी. बघा मग मी काय काय करतो आणि कशा प्रकारे सहा महिन्यात जर गव्हर्नमेंट नाही घरी गेलं आणि तीन महिन्यात जर परळीची विधानसभा जर नाही झाली तर ही अर्धी मूच काढून फिरतो मी. पण मला संरक्षण द्यावं, मला कोणीतरी मला सपोर्ट करावं विरोधी पक्षाने वगैरे, एवढंच माझं म्हणणं आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.